भंडारा तालुक्यातील खैरी पुनर्वसन ते शहापूर एम आय टी कॉलेजपर्यंत विद्यार्थी आणि गावकरी नागरिकांकरिता सर्व्हिस रोडचे बांधकाम करून देण्यात यावे अशा मागणीचे निवेदन जिल्हा परिषद सदस्य तथा माजी सभापती जिल्हा परिषद भंडारा प्रेमभाऊ वनवे यांनी जिल्हाधिकारी भंडारा यांना सादर केले आहे. खैरी पुनर्वसन, पिपरी पुनर्वसन, सालेबर्डी पुनर्वसन ते शहापूर एम आय टी कॉलेज या गावाला राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न लागून असल्यामुळे सदर गावातून गावकरी आणि शिक्षणाकरिता विद्यार्थी तसेच परिसरातील गावातील लोकांना शहापूर येथे प्राथमिक आरोग्य केंद्र, आठवडी बाजार, शाळा, कॉलेज दररोज जावे लागते. राष्ट्रीय महामार्गावर महा मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असते. त्यामुळे सदर रोडवरून अनेकदा अपघात होत असतात. दिनांक अठरा ऑगस्ट रोजी कवडसी या गावातील दोन लोकांचे अपघात झाले, त्यात ते गंभीर जखमी झाले. रोजच अपघाताचे प्रमाण वाढत असल्यामुळे सर्व्हिस रोडचे बांधकाम करण्यात यावे अशा मागणीचे निवेदन जिल्हा परिषद सदस्य प्रेमभाऊ वनवे यांनी जिल्हाधिकारी भंडारा यांना दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेतीन वाजता दरम्यान सादर केलेल्या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी जिल्हा परिषद सदस्य प्रेमभाऊ वनवे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.